नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये आपणा सर्व दर्शकांचं मी स्वागत करतो. आपण सध्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मंडपात आहे. गेल्या 27 डिसेंबरपासून 3 दिवसापासून विदर्भवादी नेते वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी या ठिकाणी उपोषण मंडपात बसलेले आहेत. त्यांच्या मागण्यांसंदर्भात आपण विदर्भवादी नेते वानखेडे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मागण्या काय आहे आणि पुढची भूमिका काय असेल. काय?
स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं ही मागणी जवळजवळ 108 वर्षापासून आहे आणि विदर्भातील जनतेला विचारात न घेता भाषावार प्रांतरचनेच्या धोरणानुसार आपला विदर्भ, जो की पूर्वीच्या काळात सोन्या वऱ्हाड आणि सोन्याची कुऱ्हाड म्हटलं जायचं, असं वैभवशाली विदर्भ प्रांत हा जोर जबरदस्तीने महाराष्ट्रात विलीन केला आणि तेव्हापासून या विदर्भातील जनतेवर सातत्याने त्या ठिकाणी अन्याय होत राहिला. परिणामी शेतकरी आत्महत्या वाढल्या, इकडे सिंचनाची सोय नाही, इथे रोजगार नाही, त्याच्यामुळे इकडचे सर्व नवयुवक त्या रोजगाराच्या निमित्तानं पुणे, नाशिक, मुंबईकडे जातात आणि त्यामुळे इकडचे गावाच्या गावं त्या ठिकाणी ओसाड पडून राहिले. आणि म्हणून विदर्भाचं जोपर्यंत स्वतंत्र राज्य होत नाही तोपर्यंत या कुठल्याच प्रश्नाचा मार्ग निघू शकत नाही. विदर्भातला रोजगारांना रोजगार उपलब्ध करायचा असेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवायच्या असतील, प्रदूषण आणि कुपोषण थांबवायचं असेल तर त्यावेळी एकमेव उपाय आणि तो म्हणजे विदर्भाचं स्वतंत्र राज्य आणि ते मिळवण्यासाठी आम्ही आज हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. विदर्भातून बाकीच्या इतर 10 जिल्ह्यातले नागपूर येथे ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भवादी नेते मंडळी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत विदर्भाचं वेगळं राज्य निर्माण होत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण पुढे कायम राहणार आहे. या उपोषणानंतर आम्ही रस्ता रोको वगैरे अशा प्रकारचे तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
आपण बघितलं, सरांनी या ठिकाणी समस्या मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दुसरे विदर्भवादी नेते राम बारोटे सर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचंही काय म्हणणं आहे या बाबतीत.
स्वतंत्र विदर्भ राज्य आंदोलनाची ही बरीच जुनी अशी मागणी आहे. जेव्हा 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेला विदर्भ राज्य स्वतंत्र असावं असा विषय पुढे आलेला असताना यावर 391(2) या संविधानाच्या कलमानुसार स्वतंत्र विदर्भाऐवजी विदर्भाला वैधानिक विकास महामंडळ देण्याचं आणि त्याच्यामार्फत सर्व निधी पुरवून विकास करण्याचं ठरलेलं होतं. परंतु दरवर्षी अधिवेशनं होतात आणि वैधानिक विकास मंडळाच्या मार्फत जे काही विदर्भासाठी जो दिल्या जाते वेगवेगळ्या प्रकारच्या अनुदान, परंतु त्यामध्ये सुद्धा कपात करण्यात आलेली आहे आतापर्यंत आणि त्यातही अनुशेष विदर्भाचा सातत्याने दरवर्षाला वाढत जातो आहे. आणि असं असताना विदर्भाकडे अक्षम्य दुर्लक्ष महाराष्ट्र राज्यातील समाजधुरीणांचं होतं आहे. त्याला पर्याय म्हणून स्वतंत्र विदर्भ राज्य केल्याशिवाय विदर्भाचा विकास होऊ शकत नाही, म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समितीने निर्णय घेतला आहे आणि आता अटीतटीचा शेवटचा भाग म्हणून आमरण उपोषणाला सर्व विदर्भवादी नेते नागपूरला बसलेले आहेत. या विदर्भवादी नेत्यांच्या आंदोलनाला एक वेगळा सपोर्ट म्हणून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते ॲडव्होकेट वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. अटीतटीचा हे शेवटचा निर्णय आमचा झालेला आहे.
आपण बघू शकतात वेगळा विदर्भाचा मुद्दा घेऊन वेगळ्या एक निर्णायक टप्प्यावर या ठिकाणी करो या मरोची लढाईतील या ठिकाणी लढत आहे तरी आणि या संदर्भात अजून या ठिकाणी मुंडे सर आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया की वेगळ्या विदर्भाबाबतीत आपलंही मत काय आहे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीचं नागपूर येथे संविधान चौकामध्ये ॲडव्होकेट वामनरावजी चटप आमचे नेते यांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातून आम्ही या ठिकाणी अमर उपोषणात बसलेलो आहे. स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं ही आमची एकमेव सर्वात महत्त्वाची मागणी आहे. विदर्भामध्ये एवढ्या आत्महत्या होत्यात ह्या जगात कुठेही होत नसतील आणि म्हणून विदर्भावर जो सातत्याने अन्याय होतो तो अन्याय आम्हाला आता सहन होत नाही, म्हणून आम्हाला वेगळ्या विदर्भाची आम्ही मागणी करत आहोत. तदनंतर
बघू शकता बेरोजगारी असेल, आत्महत्या आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष भरून निघाला पाहिजे, या सर्व गोष्टी या आतापर्यंत 75 वर्षानंतरही भरून निघल्या नाही असं त्यांचं एकंदर म्हणणं आहे. आपलं जर्नलिस्ट युवराजसह अजय काकडे, City Plus, Buldhana.